इचलकरंजीत बनावट चलनी नोटा तयार करून त्या 20% कमिशनवर खपवल्या जात असल्याचा प्रकार पानपट्टी चालकाच्या सतर्कतेमुळे उघडकीला आलाय. या प्रकरणी चौघांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून बनावट नोटा खपवणाऱ्या प्रमोद पोवार, अवधूत पोवार या दोघांना अटक केली होती. त्यांच्याकडे अधिक तपास करून पोलिसांनी बनावट नोटा तयार करणारे मुख्य सूत्रधार अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंखे या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी 200 रुपयांच्या 10 बनावट नोटा जप्त केल्या असून दोघांना न्यायालयानं 9 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी इथं शहापूरमधील विनायक हायस्कूल परिसरात पंकज पोवार यांच्या पानपट्टीत प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार यांनी 2 वेळा सिगारेट खरेदी केली. दोन्ही वेळा दोघांनी 200 रुपयांच्या बनावट नोटा दिल्याप्रकरणी पंकज पोवार यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात 4 मे रोजी गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार बनावट नोटा खपवणाऱ्या प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार या दोघांना पोलिसांनी अटक केली असून ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. त्यांच्याकडे कसून तपास करून बनावट नोटा तयार करणारे मुख्य संशयित अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंखे या दोघांना साळुंखे यांच्या घरातून ताब्यात घेतलं. त्यांनी बनावट नोटा तयार करत असल्याची कबुलीही दिली आहे. या गुन्ह्यातील चारही आरोपींकडून पोलिसांनी 200 रुपयांच्या एकूण 10 नोटा जप्त केल्या आहेत. अटक केलेल्या दळवी आणि साळुंखे या दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता 9 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान बनावट नोटा तयार केल्या जात असल्याच्या ठिकाणाचा पोलिसांनी पंचनामा केला आहे. मात्र नोटा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मशीन जप्त करायचं आहे. या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे काय, तसंच आणखी किती नोटा चलनात आणल्या याचा पोलीस तपास करतायत.